हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. 12 ज्योतिर्लिंग दर्शन यात्रेतील 5व्या क्रमांकावर असलेले ज्योतिर्लिंग ते म्हणजे परळी येथील वैजनाथ मंदिर. तर चला जाणून घेऊया या ज्योतिर्लिंगाविषयी. परळी वैजनाथ हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात असून परळी वैजनाथ हे दक्षिण मध्य रेल्वेवर एक स्टेशनही आहे. परळी वैजनाथ हे परळी वैद्यनाथ म्हणूनही ओळखले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी वैद्यनाथ जयंती असते. परळी येथील वैद्यनाथ मंदिर प्रसिद्ध असून भारतातील 12 ज्योतिर्लिंगात परळीच्या वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे स्थान जागृत समजले जाते. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांचे प्रधान श्रीकर्णादीप हेमाद्री यांनी बांधले आहे. असे म्हणतात, पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचे आहे. मंदिराच्या परिसरात लांबच लांब असलेल्या पायऱ्या व भव्य प्रवेशद्वार ही लक्ष वेधून घेण्यासारखी ठिकाणे आहेत. मंदिराचा गाभारा व सभामंडप हे एकच पातळीवर असल्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन होऊ शकते. इतरत्र कोठेही नाही, पण फक्त वैजनाथ येथे देवाला स्पर्श करून दर्शन घेता येते. मंदिराच्या परिसरात 3 मोठे कुंड आहेत. मंदिरापासून जवळच 3 किलोमीटर अंतरावर ब्रह्मनदीच्या किनारी 300 फूट उंचीवर जिरेवाडी येथे सोमेश्वर मंदिर आहे. जवळच्या अंबेजोगाईपासून परळी वैजनाथ 25 किलोमीटर अंतरावर आहे, तर परभणीपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणापासून वैजनाथला जाण्यासाठी वाहनांची सतत सोय आहे. परळी येथे एक औष्णिक विद्युत केंद्र आहे. येथे औद्योगिक वसाहती आहेत. या मंदिराविषयी एक प्रचलित कथा अशी आहे. एकदा रावण महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हिमालयात जाऊन तपश्चर्या करतो. महादेव रावणाच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगतात. तेव्हा रावण अतुल शक्तीचे रूप आणि लिंग स्वरूपात महादेवानी लंकेत राहावे असा वर मागितला. महादेव रावणाची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याला दैवी शक्ती प्रदान करतात आणि एक लिंग रावणाला लंकेत जाऊन स्थापन करण्यासाठी देतात. परंतु महादेव रावणाला सांगतात की हे लिंग लंकेत नेण्यापूर्वी पृथ्वीवर जेथे टेकेल तेथेच माझं कायमचं वास्तव्य राहील. रावणाने महादेवाचे म्हणणे मान्य केले, परंतु शिवलिंग खूप जड असल्यामुळे त्याला त्याचा भार झेपेना. तेव्हा महादेवांनी त्या लिंगाला 2 स्वरूपात विभागून दिले.
आणि लिंग कावडीतून घेऊन जाण्यास सांगितले. रावण कावड घेऊन जात असताना रस्त्यामध्ये त्याला लघुशंका लागली. शिवलिंग खांद्यावर घेऊन लघुशंका कशी करणार या विचारात रावण पडला. तेवढ्यात त्याला तेथून एक गवळी जाताना दिसला. रावणाने त्या गवळ्याला कावड थोडा वेळ जमिनीला न टेकता घेऊन उभे राहा असे सांगितले. परंतु गवळ्याला कावडीचे वजन न झेपल्यामुळे त्याने कावड जमिनीला टेकवली आणि ते लिंग तेथेच स्थापन झाले. रावण परत आल्यावर त्याने ते लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा काहीही फायदा झाला नाही. पुन्हा रावण दुसरे लिंग घेऊन लंकेकडे निघाला. तेही शिवलिंग जमिनीला टेकले. रावण निराश होऊन लंकेला निघून गेला. त्यानंतर सर्व देव पहिल्यांदा लिंगाजवळ गेले आणि त्यांनी त्या शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. महादेवाने प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला की जो व्यक्ती या लिंगाची मनोभावे पूजा करील त्याला सर्व सुखाचा लाभ होईल. त्यानंतर देवांचे वैद्य धन्वंतरीने या लिंगामध्ये प्रवेश केला, म्हणून या ठिकाणाला वैद्यनाथ असे म्हटले जाते. तर या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी कसे कसे व कोणकोणत्या मार्गाने आपल्याला जाता येते ते बघूया. परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रेल्वे व बसेसची सुविधा आहे. परळी येथून परभणी मार्गे मुंबई, अकोला, नांदेड, नागपूर, तेलंगणा राज्य व लातूर मार्गे आंध्र प्रदेश, कर्नाटका व पश्चिम महाराष्ट्रात जाण्या येण्यासाठी रेल्वेची सोय आहे. परळी येथून राज्यासह आंध्र प्रदेश व कर्नाटका राज्यात बसची सुविधा आहे. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला? video जर आवडला असेल तर video ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.